नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटत राहतील. मित्रांनो, इथं आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, जी चर्चा सोयाबीन उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने नुकतीच एक मोठी घोषणा केलेली आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील शेतकऱ्यांसाठी नव्वद दिवस हमीभावाने सोयाबीन खरेदी करण्याचं याच्यामध्ये ठरवलं आहे. चला तर याचा फायदा कसा होईल याची माहिती घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण सोयाबीन चं जे पेरणी क्षेत्र आहे त्याच्या महत्त्वपूर्ण आकडेवारीकडे बघणार आहोत. द सोयाबीनचं जे सरासरी पेरणी क्षेत्र आहे ते चव्वेचाळीस लाख हेक्टर एवढं क्षेत्र आहे आणि दोन हजार तेवीसमध्ये यामध्ये शेहेचाळीस लाख बहात्तर हजार हेक्टरमध्ये टोटल पेरणी झाली होती. त्यानंतर दोन हजार चोवीस उजाडलं आणि एकोणपन्नास लाख चव्वेचाळीस हजार हेक्टरमध्ये याची पेरणी झालेली आहे. तर मित्रांनो, सरासरी एकूण आठ लाख चव्वेचाळीस हजार हेक्टरमध्ये टोटल याच्यामध्ये वाढ झालेली आहे. जेवढं पेरणी क्षेत्र मोठं तेवढं उत्पादन मोठं आणि हे तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीसमध्ये तब्बल एकोणावीस टक्क्यांची याच्यामध्ये वाढ झालेली आहे. परंतु यंदाच्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागतंय आणि याच्यामुळं जी सोयाबीनचं जे उत्पन्न आहे याच्यामध्ये घट होण्याची शक्यता आहे. परिणामी बाजारात दर देखील याचे आपण जसं पाहतो की याच्या याचे दर बाजारामध्ये देखील घटलेले आहेत आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे की नव्वद दिवसापर्यंत हमीभावाने शेतकऱ्यांकडून सोयाबीन हे खरेदी करायचे. तर या योजनेच्या अंतर्गत सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांना एक हमीभाव केंद्र सरकारने ठरवला आहे. तो हमीभाव आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल एवढा हमीभाव तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर हा जो कालावधी आहे खरेदीचा तो एकूण नव्वद दिवसांचा कालावधी आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत नव्वद दिवसात आपण आपलं सोयाबीन हमीभावाने विकू शकता, त्यामुळे आपल्या उत्पादनाला योग्य किंमत मिळणार आहे. त्याच्यानंतर केंद्र सरकारने या योजनेसाठी एकूण चार हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला आहे आणि हा निधी थेट शेतकऱ्यांच्या मदतीसाठी वापरला जाणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनांचं नुकसान झालंय त्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, यासाठी काय करायचं आहे तुम्हाला की नजीकच्या सरकारी केंद्रात आपलं सोयाबीन विकण्यासाठी नोंदणी करायची आहे. तिथे आपण आपलं सोयाबीन हमीभावाने विकू शकता, ज्यामुळं आपलं नुकसान काही प्रमाणात हे भरून निघणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळवा यासाठी केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय निश्चितच मोठा दिलासादायक निर्णय हा ठरणार आहे.
त्यामुळं ही योजनेचा जो काही लाभ आहे तो तुम्ही नक्की घ्या आणि आपल्या आर्थिक परिस्थितीला सुधारण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंतही पोहोचवा. बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय जवान जय किसान.